उष्ट नको देऊ. तो पिलेला आहे. उपवास एक तर. नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर मी गेले होते मेड दाखवायला. तुला लाईव्ह दिसते का बघ, तुला दिसते? दिसलं का? नाही दिसलं काय?
हम्म, लाईव्ह येते.
दिसते?
हा.
हाय टाक बरं. हाय.
आला.
आलं आलं. आवाज येते का? येते का आवाज? <laughs> वैष्णवी दोन. मला वाटतं आवाजच येत नाही.
येतोय आवाज.
नाही पण कसं, आकाश कांबळे हाय हाय. तर चला, व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज मी वाकडला मावशी दाखवायला गेले होते. तर किती नऊ वाजता गेले होत्या, नऊ वाजता गेले आणि आत्ता घरी आले. आता किती वाजलं? अजून मावशी आली नाहीये. काय करायचं, काय बोलायचं? काय काय लोक काय करतात, कामाची खूप गरज आहे म्हणतात पण येत नाही तिथं. आणि ज्यांना गरज आहे ना ते लवकर भेटत नाही किंवा येत नाही ऑफिसवर. त्यांना म्हणजे भरपूर बायांना कसं भीती वाटते की खरंच आहे का काम, का फसवत्यात आम्हाला, तसं वाटतं.
पण तसं काय नसतं, काम असतं, सगळे असतं, आपण लोकल आहोत आणि सगळं व्यवस्थित बघूनच लावतो आम्ही. तर आज मी किती नऊ वाजता गेले होते मावशीला दाखवायला वाकडला. एक आठ तासाचं काम आलं होतं बाळ सांभाळायचं, तर पगार होतं चौदा हजार. आणि मी दाखवून आले तिथं. काम वगैरे बघितलं मी, सगळं चांगलं आहे, मॅडम पण चांगली आहे, आपली मराठीच फॅमिली आहे, सगळं चांगलं आहे. पण अजून ती मावशी आली नाही. आत्ता येते, नंतर येते, नंतर फोनच उचलला नाही तिने. म्हणजे काय काय मावशी लोक कसं करतात, हाय हाय. काय काय लोक काय करतात की हो येतो म्हणतात पण येत नाही. आणि मी प्रत्येक म्हणजे कमेंटला रिप्लाय देत असते की खरंच जर तुम्हाला गरज असेल तरच तुम्ही या, तरी येत नाही काय काय. आणि म्हणते मॅडम तुम्ही काम देत नाही, मॅडम कसं काम द्यायचं सांगा आता तुम्ही. म्हणजे असे आहेत की कामं येतात पण मावशी येत नाही कामाला. आणि गरज खूप सांगतात की गरज आहे, तरी सुद्धा येत नाही. मी सगळ्याच मावशींबद्दल बोलत नाही, काय काय चांगले पण आहेत, पण असे आहेत की दोन तीन वेळा झाले त्यांचं की नाही मॅडम मी आता येते कामाला, मला खूप गरज आहे कामाची, नमस्कार नमस्कार, मला खूप गरज आहे, पण येतच नाही आहेत. अशा मावशांना काय करायचं सांगा तुम्ही जरा कमेंट करून मला. कामं लावायचं. आणि माहिती आहे का तुम्हाला, खूप असं रिक्वेस्ट करतात, ताई मला खूप गरज आहे. हो भेटेल भेटेल, पुण्यामध्ये भेटेल काम. आणि कसं गरजू असेल तर मला पण लावायला काही प्रॉब्लेम नाही काम. ज्यांना खरंच गरज आहे त्यांना लावायला काही प्रॉब्लेम नाही. पण काय काय लोक काय करतात, फक्त बोलतात. आता मी एक दोन क्लायंट मेड बघितले. हो माहिती आहे माहिती आहे माहिती आहे. तुमचं प्रत्येक कमेंटला रिप्लाय देत असते मी. नाही ना, एवढे क्लायंट लोक द्यायला तयारच नाही आहेत ना. जर एवढं पेमेंट असेल तर मग मला काही प्रॉब्लेम नाही द्यायला, पण समोरचं क्लायंट द्यायला पाहिजे ना. नम नमस्कार किरण पवार. हो नमस्कार नमस्कार.
क्लायंट जर पेमेंट देत असतील ना जास्त, तर मला काही प्रॉब्लेम नाही द्यायला. नाही, अजून उपवास आहे आज. चतुर्थी, आज चतुर्थी, उपवास आहे. हाय. जास्त करून पेमेंट इथं वीस ते बावीस हजारपर्यंतच द्यायला तयार आहे चोवीस तासाला. आणि आठ तासाला चौदा हजार आहे, दहा तासाला सोळा हजार आहे. आणि सुट्ट्या पण आहेत ना, दर रविवारी सुट्टी आहे. हाय हाय. तर बघा, जे गरजू महिला असतील त्यांना सांगा, जर तुमचे नातेवाईक असतील. जास्त करून वाकडला, हडपसर या एरियात असतात. आता सध्या तर वाकडला आहे आणि एक चोवीस तासच आहे कोथरूडला बाळ सांभाळायचं. बाळ त्यांचं दहा अकरा महिन्याचं आहे. हाय हाय. बघा, कोथरूडला एक काम आहे चोवीस तासाचं, फक्त त्यांना कसं वीस पंचवीस वयाची मुलगी पाहिजे मॅडमला. तर कुणाला गरज असेल तर सांगा. बावीस हजार पगार भेटेल आणि महिन्याची दोन सुट्ट्या. तर सांगा कुणाला गरज आहे तर, तुमच्या नातेवाईकमध्ये असतील किंवा तुमच्या रिलेटिव्हमध्ये कुठे पण असतील त्यांना सांगा. मैत्रिणी असतील तुमच्या तरी सांगा, कारण नात्यामध्ये ओळख भरपूर असती, ओळखीने कामं भेटतील. जर तुमचे नातेवाईक वगैरे असतील तर त्यांना पण सांगा. हो, thank you thank you thank you Raju sir साहेब, खरंच तुम्ही खूप लाईक करता मला. प्रत्येक कमेंटला, म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओला तुम्ही कमेंट करता, लाईक करता, खूप छान वाटतं. लाईव्हला यावं. कारण कसं प्रत्यक्ष समोर समोर भेटलं, बोललं, जरी आपण भेटलं नाही तरी बोललं तरी एक समोरच्या व्यक्तीला कळतं की हाय बाबा खरंच. त्याच्यामुळे live. Thank you thank you.
कसं तुमचं सपोर्ट असंच असलं तर माझ्याकडे भरपूर मावशी येतील, कामं करतील आणि मी पण त्यांना काम लावेल. आता फक्त एक आहे, कोथरूडला आहे, गरज आहे, त्यांनी कमेंट बॉक्स. हो. हाय. चला, कुणी गरजू महिला मुली असतील तर कमेंट करून सांगा, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन तुमच्या. तर चला सगळ्यांना टाटा बाय, नमस्कार.